आज करणार आहे मुगाचा शिरा. अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ड्रायफ्रूट घालून कुकरमध्ये हा शिजवून घेतला आहे. डाळ शिजवून घेतलेली आहे आणि तूप पातळ होईल इतकंच गरम करायचं आणि त्याच्यामध्ये डाळ टाकायची. आता यामध्ये चवीप्रमाणे गुळपाक टाकायचा. आपल्याला किती गोड हवं त्याप्रमाणे आणि मस्त हलवून घ्यायचं आहे. कोणाला आवडत असेल दूध तर थोडंसं दूध टाकायचं.